वसमत नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक 4मध्ये खरं तर आमदार संतोष बांगर यांनी विश्वासू सहकार्याला मैदानात उतरवले. प्रभाकर क्षीरसागर जे वसमत शिवसेनेचे शहर प्रमुख होते, आपल्यासोबत स्वतः प्रभाकर क्षीरसागर आहेत, पण आपण पाहू शकतो की त्यांच्या प्रचारामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उतरलेल्या पाहायला मिळतात. आपण उमेदवारांशी बातचीत करूया. आपल्यासोबत स्वतः प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, शिवसेना उमेदवार प्रभाकर क्षीरसागर. काय परिस्थिती आहे प्रभागामध्ये सध्या, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता रस्त्यावर उतरले?
आम्ही रस्त्यावर यासाठी उतरलेलो आहेत की तुंबलेले नाल्या, गटारं आणि नळाचा प्रश्न, 8-8, 15-15 दिवस नळाला पाणी येत नाही, लोकांना पियाला पाणी पण मिळत नाही, यासाठी आम्ही रणांगणात उतरलेलो आहोत.
बरं, बांगर साहेबांनी तुमच्यावर एवढा विश्वास टाकला आहे, तुम्हाला न्याय दिला आहे, काय सांगा?
बांगर साहेबांना आमच्यावर यासाठी विश्वास दिला आहे की शिवसेना आधीपासूनच आणि एकनाथ शिंदे साहेब हे जनसामान्य लोकांच्या विश्वास जिंकत आहेत आणि त्यांच्यासाठी जे काही गरजू कामं पडत आहेत ते करत आहेत.
बरं, खरं तर प्रशासक होतं मागील काळामध्ये, पण त्याआधी जे नगरसेवक या प्रभागामध्ये होते त्यांनी काय विकास केला आणि तुम्ही काय करणार आहात येणाऱ्या काळामध्ये जर नगरसेवक म्हणून निवडून आलात?
आता तुम्ही पाहता, आधीचे नगरसेवक 5-5 वर्ष कुणाला दिसलेच नाही आणि लोकांना त्यांना गेले तर पाहिलं तर आता आपण जसं आम्ही पाहत आहोत तुंबलेल्या नाल्या, कचऱ्याचे ढिगार असे जागोजाग दिसत आहेत आणि लोकांना कधी दवाखान्याचे प्रश्न असतील असे आम्ही हे मुद्दे मांडत आहोत. आणि दवाखान्यात कोणाला काही गरज पडली, सरकारी दवाखान्यात व्यवस्थित आता आम्ही पाहतोय गोळ्या बी लोकांना मिळत नाहीत, इलाज लवकर होत नाही, काही ज्या गरजू वस्तू लागतात त्या दवाखान्यात नाही आहेत सरकारी दवाखान्यात.
बरं, दुसरा विषय असा आहे की शिवसेनेचे जे माजी मंत्री आहेत ते तुमच्याकडून होते, पण आता कॅतमवार साहेबांकडून ते प्रचार करतात.
ते कोणीकडून प्रचार करो, पक्षाच्या मोठ्या नेते असो की छोटे कार्यकर्ते असो, त्यांना पक्षाचं काम करावंच लागणार.
बरं, पक्षाचं नाही काम केलं तर हकालपट्टी करतील का बांगर साहेब त्यांची शिवसेनेत?
आता बांगर साहेब जिल्हा प्रमुख आहेत, ते आपले एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून जे इथं कार्यकर्ते काही पक्षाशी गद्दारी करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना त्यांचे नाव सांगून त्यांच्यावर काही होई योग्य ती कारवाई करतील.
बरं, खरं तर हे कचरा, नाली, पददिवे हे तर नॉर्मल प्रश्न झाले, पण तुमच्या प्रभागामध्ये ॲम्ब्युलन्सची काही व्यवस्था करणार आहात का येणाऱ्या काळामध्ये? कारण तालुक्याला आपण ॲम्ब्युलन्स पाहतो पण प्रभागामध्ये नसते, अर्जंट रुग्ण, प्रसूती वगैरे.
आम्ही एक अशी ॲम्ब्युलन्स काढणार आहे की 24 तास आमचे नगराध्यक्ष, आम्ही आता हे महायुतीचे राजूभाई आमदार, आम्ही नगराध्यक्ष सुनीता बाहेती ह्या सगळे मिळून आम्ही एक अशी 24 घंटे सुविधा करणार आहोत की कोणताही रुग्ण असो त्याला 24 घंटे रुग्णवाहिका उपलब्ध करून देणार आहोत.
बरं, कन्हैया बाहेती यांच्या ज्या आई आहेत त्यांना देखील राजू नवघरे यांनी राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, काय ते विश्वास आहे का विजयाचा?
आमचं नगराध्यक्षपद आत्ता जसं जाहीर झालं तशीच आमची सीट लागलेली आहे, कारण की कन्हैया याने आधीपासूनच लोकांचे प्रश्न सोडवत असतो, लोकांच्या मदतीसाठी धावून येत असतो, त्यामुळं आम्हाला तेवढं काही अवघड जाणार नाही. आणि काही जे आधीचे नगराध्यक्ष आहेत त्यानं नळ नगरपालिकेत काय घोळ केला आहे, काय गोंधळ घातला आहे सगळ्याला माहीत आहे. आणि जर जनतेनं एकच विचार करायला पाहिजे, जर आता हे नळाचा प्रश्न खूप मोठा आहे, जर आणि एक वेळेस जर पाईपलाईनच विकून खाणारे तुम्हाला निवडून द्यायचे असतील तर आपल्या वसमत शहराचा विकास कसा होणार?
कोणा खाली पाईपलाईन कोणा खाली?
आता हे आपल्याला सांगायची गरज नाही, पूर्ण जनतेलाच माहिती आहे कोण पाईपलाईन विकून खाल्ली ते.
बरं, आता प्रभागामध्ये फिरतात, काय जनतेच्या समस्या समोर येतात?
जनतेच्या समस्या ह्याच आहेत की नगरसेवक वेळेवर येत नाही, घंटागाडी घरापुढे येत नाहीत, कचऱ्याचे ढिगारं दिसत आहेत, लहान लेकराला खेळायला जागा राहत नाही, सगळीकडे घाण पडलेली, नालीतले पाणी घाण रोडवर येत आहे.
भाजपा देखील मैदानात उतरले, एकाच घरातले 5 उमेदवार आहेत, नगराध्यक्षपद देखील घरातच आहे, कसं बघता?
हे म्हणजे आम्हीच मोठे होणार, दुसऱ्यांना कोणी युवा नेतृत्व करू देणार नाही. यांना जनतेनं एकच दाखवावं की यांना घरी बसवण्याचा आता वेळ आलेली आहे.
बरं, आपल्यासोबत ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत कन्हैया बाहेती यांच्या आहेत. ताई, काय मुद्दे घेऊन तुम्ही समोर जातात आता निवडणुकीमध्ये?
घाण कचरा, पाणी, अजून लाईट याच्यासाठी.
बरं. बरं, बरं, काय समस्या समोर येतात? महिलांच्या समस्या खरं तर पाण्याचा प्रश्न आहे. एक विषय असा आहे वसमत शहरामध्ये की नळपट्टी भरली जाते महिन्याला, पण 15-15 दिवसाला पाणी येतं, त्याच्यावर काही उपाययोजना करणार आहात का तुम्ही?
हो, करणार.
करणार आहात. बरं, राष्ट्रवादीने एवढा विश्वास टाकलाय, विजयाची खात्री आहे का तुम्हाला?
आहे ना, माझ्या लेकरासोबत माझ्या, मी एका लेकराची आई नाही आहे, पूर्ण वसमतची आई आहे.
बरं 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 बरं, म्हणजे सिंधुताई सपकाळची तुम्ही भूमिका निभावतात या ठिकाणी.
हो हो, हे आधीपासूनच आहे, आजपासून नाही आहे.
बरं बरं
ह्याच्यात उतरलं म्हणून नाही, हे लेकरं माझ्या आधीपासूनच आहेत.
बरं, एक विषय असा आहे की कन्हैया बाहेती जे आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये होते, परंतु त्यांना त्या ठिकाणी नागेश पाटील राष्ट्रीयकरचं त्यांनी काम केलं होतं एका पिरियडला, पण मध्यंतरी अलिप्त झाले राजकारणापासून आणि एकदमच एका महिन्यात राष्ट्रवादीकडून उमेदवारी भेटली.
कारण की त्यांना माहीत होतं की बाबा कसं राहते, ज्याच्याजवळ जास्त पैसा लोक त्यांना संधी देतात, पण विकास करणाऱ्याला देत नाहीत. कन्हैया हा असा माणूस आहे, लोकांच्या घराघरात तळागाळातून लोकांची मदत करणार आहे आणि असं लोकांना नको होतं, त्यांना त्यांचे पैसेवाले वर न्यायचे होते आणि कन्हैयासारखा साधा एक माणूस जर वर आला तर आणखी लोकांचा विकास होईल. मग त्यामुळं कन्हैयानं भैयाकडे जाण्याचा निर्णय घेतला.
बरं, कोणतंही पद नसताना ॲम्ब्युलन्स चालते कन्हैया बाहेती यांची या ठिकाणी आम्ही पाहतो आणि विवाह सोहळे देखील लावलेत, कोरोना काळात मदत केली, याचा गाजावाजा झाला नाही?
गाजावाजा करायची गरज नाही, लोकांना माहीत आहे की कन्हैयानं कोणासाठी
बरं, किती किती जोडप्यांची विवाह सोहळे लावले होते?
100 101.
100 100. बरं, दुसरा विषय असा, आता माजी नगरसेविका आहेत कन्हैयाच्या ज्या आई आहेत त्यांनी काय विकास केला होता मागच्या तुमच्या या वार्डात?
तेव्हापासूनच वसमत शहरात खूप काही विकास केला आणि त्यांनी असंच नाही की त्यांच्या वार्डामध्ये किंवा प्रभागामध्येच विकास केला, दुसरेही कोणीकडून जर त्यांना फोन आले, कोणाच्या दवाखान्याचा असेल मदत करणं, कोणाची काही अडचण असेल तर त्यांनी दूर केलेली आहे.
बरं, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या कार्यकर्त्याकडून आरोप होतो की जे कचऱ्याचं टेंडर चालवतात सीताराम मॅनेवर आधी चालवत होते, आता सचिन दगडूकडे आहे. त्यांची जी कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे ती बारच्या समोर उभी राहते.
आता ते लोकांना दिसतच आहे म्हणून लोक त्या गोष्टीवर बोलणारच.
बरं, का बरं बारच्या समोर का उभी राहत असेल?
आता काय माहीत आम्हाला ते हॉस्पिटल पुढेच पाहिजे, पण ते बारमध्ये बारसमोरच ठेवतात, कारण की ते बारचे मालक आहेत.
हॉस्पिटल पुढे पाहिजे ना? बरं, त्यांनी असं देखील सांगितलं की बारमध्ये जे माणसं दारू पितात त्यांना बसून घरी सोडायला ॲम्ब्युलन्स
ठेवू शकतात, ते काही करू शकतात. त्यांना कसं आहे, सत्तेचा थोडासा माज आलेला आहे, त्यामुळं ते काही करू शकतात.
काय परिस्थिती राहील त्यांची?
काय नाही, आता जनता दाखवून देईल. जनतेच्या हातात आहे कोणाला काय दाखवायचं ते.
माजी नगराध्यक्ष महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत अब्दुल हफीज.
लोकांना सगळं माहिती आहे, त्यांनी आधी बी नगराध्यक्ष होते तेव्हा काय केलेलं आहे. त्यामुळंच आम्ही एक विकास करणारं नेतृत्व मैदानात उतरवलेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांनी कन्हैया बाहेती यांच्या आईला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये संतोष बांगर जे शिवसेनेचे आमदार आहेत कळमनुरीचे, त्यांचे विश्वासू सहकारी प्रभाकर क्षीरसागर जे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत त्यांना देखील संतोष बांगर यांनी या निवडणुकीच्या मैदानात उतरवले. आणि येणाऱ्या काळामध्ये 3 डिसेंबर रोजी या प्रचार संपल्यानंतर निकालाच्या दिवशी काय रिझल्ट लागेल आणि वसमतचा नगराध्यक्ष कोण होईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News.